मालिनी आणि विक्रम समोर येणार जीवा आणि काव्याचं सत्य. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनीची मैत्रीण त्यांच्या घरी आलेली असते. सगळेजण फराळ करत असतात तेव्हा ती तिथली चकली उचलते आणि खाते. त्यानंतर ना ती म्हणते की चकली मस्त झाली आहे काव्या, तूच केली असशील ना, कारण चकली सारखं गोल गोल फिरवायला तुला छान जमत असेल ना. हे ऐकल्यानंतर ना काव्याला खूपच राग येतो. मालिनी सुद्धा टेन्शन मध्ये येते की अशी का बोलतीये बरं. तेव्हा काव्या म्हणते की मी नाही केली चकली, माझ्या ताईने केली आहे. आणि त्यानंतर ना मालिनीची मैत्रीण म्हणते आणि कोण. त्यानंतर ना काव्याला खूपच टेन्शन येतं. विक्रम सुद्धा तिथे असतो, तो तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर ना त्यानंतर ना आपल्याला इकडे पाहायला मिळतंय की मालिनीची मैत्रीण जोर जोरात ओरडत असते की एवढं सगळं करूनही तू मालिनीच्या समोर त्या मुलाला आणलंच नाही, पण आता मी आणणार आहे. तेवढ्यात मालिनी म्हणते की नेमकं काय बोलायचंय तुला. तेव्हा काव्या तर खूपच टेन्शन मध्ये आलेली असते. तेव्हा मालिनीची मैत्रीण म्हणते की तुमच्या काव्याचं ज्या मुलाबरोबर अफेअर आहे ना त्याचा चेहरा दाखवण्यासाठी आलीये मी. या पेनड्राईव्ह मध्ये काव्या आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे, आता तूच बघ आणि तूच ठरव खरं कोण आहे आणि लक्ष्मी कोण आहे ते. त्यानंतर ना ती लॅपटॉप मध्ये तो व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ काव्या बघितल्यानंतर ना काव्याला तर खूपच टेन्शन येतं. विक्रम आणि मालिनी तिच्या शेजारीच असतात. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.